आता आकाश कंदील मिळणार आहेत शंभर रुपये पासून ते एक हजार रुपये पर्यंत. आणि त्यात व्हरायटी आणि क्वालिटी म्हणला तर विशेष नाही हो. The decor hub Bidri दिवाळीसाठी आपल्याला असले खतरनाक साहित्य घेऊन आले, विशेष नाही. त्यामुळे लवकरात लवकर शॉपला यायला लागते. घरातल्या फरशीवर लावण्यासाठी आणि उमऱ्यावर लावण्यासाठी असले खतरनाक साहित्य आपल्याला अवेलेबल आहे. दुकानाच्या किंवा घराच्या वॉलवर लावायला असे खतरनाक स्टिकर अवेलेबल आहे. तसेच लहान आकाराचे आकाश कंदील क्वालिटी आणि डिझाईन टॉप मध्ये अवेलेबल आहे. आकाश कंदीलच्या भरपूर साऱ्या व्हरायटी देखील आपल्याला अवेलेबल आहे. आणि हलक्या नव ढिगाण आणि या प्रकारचे आकर्षक तोरण देखील बंडा अगा वॉर्म लाईट मध्ये देखील आकाश कंदील अवेलेबल आहेत. आणि पणत्या तर ढिगाण अवेलेबल आहेत. आणि लाइटिंग मध्ये असं स्टार पंती लाइटिंग मध्ये अवेलेबल आहे. कम्प्लीट घर उजळून टाकणार आहे. कसा विषय, कमळ फुले हे देखील अवेलेबल आहे. आणि अशा कॅन्डल ढीग आ नुसत्या व्हरायट्या बघायच्या. त्यासोबत रांगोळी देखील ढीग मध्ये अवेलेबल आहे आणि वेगवेगळे कलर देखील. त्यासोबतच फटाकड्या देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. या दिवाळीच्या सुमुहूर्तावर लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्यायला लागते. आणि यांचा पत्ता आहे आपल्या बिद्रीच्या स्टँडवर, वाळवा रोड, बिद्री. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जाता भावाला फॉलो करावं लागते.